मला असं वाटतं आपण आता मुंबई आणि कोकण एकत्र घेऊया.
तिथे सुद्धा निवडून.
मुंबईचा आपण जर सी वोटरचा एक्झिट पोल पाहिला तर त्याच्यामध्ये महायुती जवळपास पन्नास टक्क्यांच्या घरामध्ये मतं घेतेय, पण महाविकास आघाडी छत्तीस टक्के जागा, म्हणजे इथे सुद्धा आपण जर पाहिलं तर ह्यूज डिफरन्स आहे महाविकास आघाडी आणि महायुतीच्या मतांच्या टक्केवारीमध्ये जवळपास तेरा टक्क्यांचा डिफरन्स आहे. जागांचं कन्व्हर्जन झालं तर ते सात चा डिफरन्स आहे. महाविकास आघाडीच्या दहा जागा येतील मुंबईमध्ये आणि महायुतीच्या मात्र सतरा जागा येतील असं प्रेडिक्शन आहे. इतर एकच जागा घेईल पण चौदा टक्के मतं खातील आणि अटीतटीचे जे सामने आहेत ते सुद्धा आठ असतील. आता हे आठ महाविकास आघाडीकडे वळले तरच ती महायुती आणि महाविकास आघाडी इक्वल याला येऊ शकते, जे की लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा फडणवीसांचा बऱ्या बऱ्याचदा दावा होता की आम्ही सीट जरी कमी पडले असलो तरी मतांच्या टक्केवारीमध्ये आमचा फारसा फरक नाहीये, किंवा काही ठिकाणी तर आम्हीच जास्त आघाडीवर आहोत असं सुद्धा त्यांचं म्हणणं होतं. आणि सोबत मला असं वाटतं आपण कोकण पण पाहून घेऊया. कोकणामध्ये सुद्धा महायुतीला खूप चांगला गेन आपल्याला पाहायला मिळतोय. वीस जागा त्यांच्या निवडून येतील कोकण पट्ट्यामध्ये आणि महाविकास आघाडीच्या आठच येतील. इथे सुद्धा अटीतटीचे सामने जे आहेत ते नऊ आहेत. इतर इथे सुद्धा अठरा टक्क्यांमध्ये मतं घेत आहेत पण जागा मात्र दोनच येत आहेत. त्यामुळे मुंबई आणि कोकण पट्टा लोकसभेप्रमाणेच बऱ्यापैकी महायुतीच्या फेवरमध्ये अजून सुद्धा आहे असं म्हणता येईल का साहिल सर?
मला मुंबईबद्दल आधी स्पेसिफिकली सांगायचं आहे आणि त्याच्यामध्ये वोट शेअर हा महायुतीचा जास्त काय याचं कारण फार सिम्पल आहे माझ्या मते. म्हणजे एकोणपन्नास टक्के आणि छत्तीस पॉईंट सात टक्के. सगळ्यात महत्त्वाचं कारण याच्यामध्ये असं आहे की मुंबईमधल्या सात सीट अशा आहेत की ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा वोट शेअर हा प्रचंड जास्त असतो, तिकडे भाजपसमोर कॉम्पिटिशनच नाही आहे.
हम्म
म्हणजे तिथे भाजप ही फक्त स्वतःच्या बळावरच निवडून येते, तिकडे शिवसेनेची पण त्यांना कधी गरज नव्हती, एकत्रित असताना सुद्धा आणि नसताना सुद्धा. म्हणजे बोरिवली, कांदिवली, चारकोप, मलबार हिल, मुलुंड, घाटकोपर ईस्ट या जागा ज्या आहेत ना त्या प्रचंड फरकाने ते जिंकतात आणि त्याच्यामुळे त्यांना वोट शेअरचा एक मोठा जंप त्या ठिकाणी आपल्याला पट मिळालेला बघायला मिळतो.
उत्तर मुंबईचा पट्टा.
इतर जागा ज्या आहेत ना त्या मात्र रेसमध्ये आहेत, कारण इथे मुस्लिम फॅक्टर हा दहा ते वीस टक्के अनेक सीट्सवरती महत्वाचा आहे. त्याचबरोबर मराठी जो मतदार आहे मुंबईतला तो साठ टक्के मतदार, म्हणजे मागे एकदा मी ॲक्सिस माय इंडियाचा एक्झिट पोल बघत होतो, त्याच्यामध्ये जर होतं की मुंबईतला मराठी मतदार साठ टक्के हा साठ ते सत्तर टक्के हा शिवसेनेला मतदान करतो आणि तो बऱ्यापैकी युबीटीने रिटेन केलेला आहे. लोकसभेमध्ये पण आपल्याला ती गोष्ट दिसली आणि त्याच्यामुळे आपल्याला त्या दहा जागा दिसत आहेत. आणि या अटीतटीच्या आठ लढती ज्या आहेत ना त्याही प्रिडॉमिनंटली महाविकास आघाडीकडे झुकतील मुंबईमध्ये. आणि मला तरी असं वाटतं की महायुती महाविकास आघाडी एकाच लेवलला मुंबईत तरी राहील ही गोष्ट आहे. पण कोकणामध्ये मात्र I almost agree with the exit poll की तिथे म्हणजे आपल्याला लोकसभेच्या वेळेस पण दिसलं होतं की उत्तर महाराष्ट्रासारखंच कोकणातले सगळे महत्वाचे नेते एकाच बाजूला आहेत, तिथे दुसरं कोणी नाहीच आहे समोर आणि त्यांनी पूर्ण कोकण नेत्यांच्या माध्यमातून आपल्या बाजूला वळवून घेतलेल्या आहे. आता तिकडनं बाहेर पडायला नवीन नेतृत्व तयार करायला अजून एक निवडणूक जायला लागेल. त्याच्यामुळे हा वोट शेअरचा डिफरन्स पण आणि जागा सुद्धा वन साईड झुकलेला आपल्याला त्याच्यामुळे बघायला मिळतात.
कोकणामध्ये सुद्धा वोट शेअरचा डिफरन्स बऱ्यापैकी अकरा टक्क्यांच्या नऊ टक्क्यांच्या घरामध्ये घरामध्ये आहे.
ऑलमोस्ट अकरा टक्के नऊ टक्क्याच्या आसपास आहे. It's a major difference. त्याच्यामुळे जागा त्यांच्या जास्तच असतील याच्याबद्दल.
येस. आणि आता मला असं वाटतं आपण रिजन वाईज पाहिलेलं आहे, ओव्हरऑल महाराष्ट्राचं चित्र पण मला त्याचं विश्लेषण अभिजित सरांपासून सुरू करायचं आहे.
इथे एक मला छोटस अनुजा पॉसिबल छोटस साहिलच्या याला करेक्शन वाटतंय की हे जो तुम्ही एकोणपन्नास टक्के सांगितला हा तसा ह्यूज डिफरन्स आहे आणि मला असं वाटतं कुठेतरी हा उद्धव ठाकरेंसाठी चिंतेचा विषय असं माझं मत आहे की शिवसैनिक जो ज्याच्या इथे एकनाथ शिंदे हा महत्वाचा फॅक्टर भाजपपेक्षा हा वोट शेअर वाढण्यामध्ये.
हा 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 हम्म हम्म
जसं खानदेशातही एकनाथ शिंदेने मी बोलायचं राहिलं पण त्यांनी पण तिथे खूप सभा घेतल्या होत्या.
हो,
मला वाटतं ठाणे आणि मुंबई, आता यांनी मुंबईमध्ये ठाणे ऍड केलंय का तुम्ही माहित नाही, कोकणमध्ये काय काय घेतलंय
नाही, कोकणात ठाणे ऍड केलंय.
कोकण ठाणेमध्ये.
पण
कोकण कोकण ठाणे कोकणामध्ये ठाणे ऍड केलेलं आहे.
हा हा
हा पण मुंबईमधला शिवसेना म्हणजे आणि इथे पुन्हा संघाचं काम महत्वाचं असू शकतं.
हम्म
सोसायट्या सोसायट्यातनं ज्या पद्धतीचं काम झालेलं होतं आणि मुंबईचा तरी तो वोट म्हणजे एकूण वोट पर्सेंटेज काही खूप वाढलं नाही मुंबईतलं, पण जे काही वाढलं तर इथे मला असं वाटतं ही उद्धव ठाकरेंसाठी थोडी धोक्याची घंटा मला वाटते. उरलेल्या आठ मध्ये सुद्धा काही जागा या युतीकडे वळण्याची मला मुंबईमध्ये तरी नक्की शक्यता वाटते.
नाही, याच्यामध्ये फरक एवढाच आहे ना की लोकसभेमध्ये सुद्धा ॲब्सोल्यूट नंबरमध्ये महायुती पुढे होती. याचं कारण असं आहे की पियुष गोयल यांच्या मतदारसंघामध्ये एकदम साडेतीन लाखाने ते जिंकले होते. इतर मतदारसंघामध्ये मात्र अटीतटीचा म्हणजे डिफरन्स जास्त नव्हता. एक्झॅक्टली तेच कारण आहे की इकडे वोट शेअर का जास्त आहे. म्हणजे तेच जे आपण मराठी मतांबद्दल म्हटलं तेच जर गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय मतं बघितली तर तिथे भारतीय जनता पार्टीला साठ ते सत्तर टक्के मतं भाजपकडे जातात. आणि त्याच्यामुळे आपल्याला हे बघायला मिळतं की या उलट मराठी मतांमध्ये जी प्रिडॉमिनंटली मवियाकडे जाऊ शकतात म्हणजे उद्धव ठाकरेंकडे, त्याच्यामध्ये तीन स्प्लिट आहेत. एक स्वतः उद्धव ठाकरेंचा एक मनसेचा स्प्लिट आहे जो चौदा पॉईंट तीन टक्के आपल्याला दिसतोय, त्याच्यामध्ये मनसेचा चंक पण मोठ्या प्रमाणात असणार आहे.
मोठ्या प्रमाणात.
त्यामुळे तो मुद्दा माझ्या मते अत्यंत महत्वाचा ठरतो. कन्व्हर्जन फक्त एकच सीट होते, ती मला वाटतं अबू आसिम आझमींची असू शकते कदाचित, पण बेसिकली मुद्दा त्याच्यामधला तो मला वाटतं इम्पॉर्टंट आहे.